गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती.
ए! लय डोक्यात बसलाय, लय येड्यावानी केलंय मला, सोडणार नाही आता, समजलं का? मला येड लावलंय काय? मला येडी नको समजू, समजलं का? मी लय येडी आहे, मग तुझं नरड दाबून टाकीन मारून. <laughs> ए, मेल्या मुडद्या, माझं तू वाटुळ केलंच. थांब, तुला मी सोडणार नाही. थांब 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 थांब.
आईला, काय झालं काय झालं? आ, काय झालं तुला?
तूच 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 तूच.
ए आ, काय झाले? मी आ, गप. आ, थांब. आग, थांब. आ, काय झाले?
काय झालं?
ए अरे काय झाले?
हा? तूच तूच सोडणार नाही तुला, नाही तुला सोडणार नाही, सोडणार नाही तुला, सोडणार नाही, सोडणार नाही.
अरे काय झाले? ए आ, काय झाले तुला? थांब थांब. अग गप थांब.
तू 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 सोडणार नाही तुला.
अग थांब. काय सांगू ने काय झाले?
तू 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 तुला सोडणार नाही.
अग काय झाले? अग काय झाले? आईला, वाच.
आ मेला मेला, गेला गेला तो मेला गेला, मारला त्याला मी, मेला तो मेला गेला, मी मोकळी झाले. <laughs>
आईला, मालक कुठं बसलेत काय म्हणून मालकाला आता शोधल्याशिवाय पर्यायच नाही. काय करावं लागेल? मालकाची गाठ घेतल्याशिवाय मालकाला सांगितलं.
हा बोला बाळासाहेब. अहो काय खरं आहे त्या राजकारणाचं? हा तुम्ही बघितलं ना, अहो अख्ख्या पंचक्रोशीत आमचं नाव आहे. हा अख्खं आयुष्य गेलं आमचं राजकारणात. मग अहो ते काय खोबरं तिकडं चांग भलं अशी त्यांची जात आहे. हा आता तुम्हाला तर माहिती आहे की. मग अहो राजकारण असं कोळून पेलोय आम्ही, कोळून. हा मग मग हा हा खरंय खरंय. मग.
मालक मालक, सगुण सगुण आहे ना, हा काहीतरी झाले तिला, काहीतरी झाले.
हा सगुणा सगुणा काय काय सगुणा काहीतरी झालंय?
हो, अहो लय मला मारले तिने, लय मला मारले.
अहो काहीतरी झालंय म्हणजे काय झालं? काय सांगता काय? हा तुम्हाला मारलं?
हा लय मारले, लय मारले.
अरे बापरे, पण असं काय झालं काय?
काहीतरी तिच्या जरा चक्कर झाले,
Oh my god.
अरे बापरे,
जरा चक्कर झाले मालक.
Oh my god.
अरे श्यामा एवढं काय झालंय काय? हा काय सगुणा सगुणा लावलंय?
अहो मालक, मालक काय सांगू तुम्हाला.
हा अरे जरा दम खा, शांत हो आणि मला काय झालं ते नीट सांग बरं.
अहो मालक काय तुम्हाला सांगू, लय हाल झाल्यात माझं, मरणाचं मला मारले सगुणीने, इतकं मारले मला नको नको झाले मालक.
हा
काहीतरी बघावं लागेल, एक तर दवाखान्याचं बघावं लागेल, नाही तर देव देवृक्षाचं तरी बघा मालक, काही का होईना पण पर्याय शोधा
अरे श्यामा काय झालंय काय? हा काय तू काय सांगतोय मला काय कळना आणि मी काय बोलतोय तुला काय समजेना. हा काय नक्की झालंय काय ते तरी सांग. हा
मालक.
हा
तिच्या तिला इतका संताप झालाय, तिचा पाहून अवतार मी मी घाबरलोय मला.
हा बर बर असू दे, मी आहे ना, बघू आपण काहीतरी पर्याय काढू, हं? काहीतरी मार्ग निघेल. आणि नारायणराव आहे ना, तुम्ही काही काळजी करू नका. हा बरं चल बरं, बघू तरी नेमकं काय झालंय. हा चल दाखव बरं सगुणा कुठे.
दादासाहेब,
हम्म
अहो निसर्गाची करणी नारळात पाणी.
ते कसं काय
निसर्गानं ठरवलं तर शेतकऱ्याचं कल्याण बी करते.
असं पण कसं काय?
हा, आणि निसर्गानं नाही ठरवलं ना तर वादळानं सगळं उडून बी जाते बघा.
अहो अण्णा, मेन विषयामध्ये घाला की हात.
तुम्हाला नाही कळलं?
नाही ना कळलं.
अहो ह्या सगळ्या घडामोडी होतात ना दादासाहेब, ह्या निसर्गावर अवलंबून आहेत.
हा अहो कसल्या घडामोडी राजकारणातल्या, समाजकारणातल्या, भूकंपाच्या काय आहे?
आता तुम्हाला जे ठरवायचं ठरवा, राजकारणातल्या म्हणा, समाजकारणातल्या म्हणा, हे आणि कुठल्या म्हणा.
अण्णासाहेब डोक्यात काय घुसत नाही बाबा.
नाही गोष्ट ना. तर मला सांगा, आताच सरकार निसर्गाला धरून हाय का निसर्गाला सोडून हाय?
हा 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 हे कळलं मला.
<laughs> अहो तेच तर म्हणायचं ना आम्हाला.
अहो राजकारणाच्या गोष्टी काय आपल्याला चिटाकल्यात.
<laughs> हा,
आताच गोष्टी ज्या असतात ना राजकारणाच्या, भले निसर्गाच्या पलीकडच्या असो, पण आपला कुठं फायदा आहे ना,
आता तुम्हाला सांगतो बघा दादासाहेब, परवाची गोष्ट घ्या. अहो ह्या सरकारनं शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला का नाही? कांदा निर्यात बंद ठेवली. आता शेतकऱ्याचा काय फायदा होणार का नाही
आणि त्याचा फायदा काय म्हणता बरं? कुणाला फायदा त्याचा?
सांग, बोला की.
कुणाला? अहो एक साईडचा माणूस, एक शेतकरी वर्ग खुश होतोय आणि दुसरा बोंबलतोय ठाणा ठाणा, नुकसान होतंय त्यांचं.
असं कसं म्हणताय हो?
काय दादा दादासाहेब दादासाहेब करून आम्हाला घोळताय नुसता. हा नीट विचार करा राजकारणाचा.
अहो कसं बोलताय असं?
हा बाय.
अहो दादासाहेब, अहो असं वातावरण नुसतं पेटून उठलंय, इकडून बी पेटले तिकडून बी पेटले, नुसतं घासून चाललंय.
हा म्हणजे हा अण्णासाहेब घासून नसल ठासून नसल ठासून.
हा काय खरंच की अशीच परिस्थिती निर्माण झाली सध्या.
हा हा मग झाली. हा म्हणजे
मग आता ते काय का मताला लय महत्व आहे का नाही?
हा ते तर आहेच की.
मग
अण्णासाहेब एक गोष्ट बोलू का महाराज?
बोला ना बोला ना,
काय चांगल्यांच्या हातात सत्ता गेल्याशिवाय देशाचं चांगलं होणार नाही बघा.
काय बोलता?
हा लाखातली गोष्ट आहे.
अरे वा,
दादासाहेब, ओ दादासाहेब.
अण्णासाहेब आलं बघा बेन काहीतरी पिढा घेऊन शायला ये.
हो दादासाहेब, अण्णासाहेब, तुम्हाला माहिती का
हा काय
काय झालं?
ती सगुणाबाई नाही का, तिला कोणतरी झपाटल्यावर झालंय, ते येड्यावानी करते तिकडं.
अहो त्या सगुणाबाईचं लईच वाईट झालं हो.
अण्णासाहेब राग नका मानू, त्याचं वाईटच होणार होतं. माझ्याकडे काय कमी होतं का? सालानं माझ्याकडे राहत होते, त्यांना कपडा लागता औषध उपचार सगळं करत होतो मी.
हा
हा हे बघा जे पेरलंय तेच उगवलंय. आता ते सगुणाच नाही, शामराव पण येडा होणार आहे शामराव.
अहो, असं कशाला चित्ताय हो?
हा अहो जैसी करणी वैसी भरणी.
अरे अरे
ए ते सांगायला आलोय मला, जा बघतो नाही चल. काय काय नादी लागतंय.
अरे देवा, काय होऊन बसलं हे. सावकाश सावकाश शामराव, सावकाश. चला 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 शामराव, चला लवकर चला. हां गडबड करू नका. चला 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 चला. बरं बरं बरं, मीच मीच. चला चला शामराव, लवकर घेऊन चला. काय हे हे देवा.
काय नारायणराव,
हो अण्णा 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 बघा ना हे.
काय झालं काय? का काय झालं?
अहो काय सांगायचं तुम्हाला, हा काय माहिती आता, हे शामरावनच माहिती.
कधी झाले?
हा
अरे बापरे, कसं काय झाले शामराव?
अहो अण्णा, हे अचानकच झाले ना, अचानकच झाले असं म्हणून.
हा अरे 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 सगुणाबाई जरा प्रेमाने घ्या. आता
बघा दादासाहेब, हे असं आहे. आता अण्णा म्हणतायत प्रेमानं घ्या, हा कसं करायचं? हे बघा, तुमचं आमचं जे काय वैर असेल ना ते राहू दे बाजूला, पण हे प्रकरण तेवढं हाताळा बाबा, हे आपल्याच्यानं काय व्हायचं नाही.
नारायणराव अण्णासाहेब माझ्या ओळखीच्या डॉक्टरला घेऊन जाऊ.
हा बोला की,
दोन इंजेक्शन मारलं ना की पेशंट रिलॅक्स.
काय बोलता?
हा चला
मग चला की नेऊ लगेच.
चला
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 हो हो
हा
या
चला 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 चला
चला चला शामराव शामराव घ्या,
चला चला घ्या
हा चला चला
चला
टाका गाडी, जाऊ द्या,
चला
चला.
खरंय,
हा चला.
चला.
चला चला हो हो चला.
होईल चांगलं व्यवस्थित होईल.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती.